चौबेजी, अहो चौबेजी.
ए रोल कर रे.
नेहमीच आहे दादा, हे नेहमीच, म्हणजे काहीच नाही.
ते म्हणतात मी ज्यावेळेस येतो त्यावेळेस आपले तुमच्या बंदोबस्तामुळे ते लोक पुढे येऊन देत नाही. वास्तविक हे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सगळे प्रतिनिधी आहेत, तर त्यांना पुढे येऊन दिलं पाहिजे, त्यांना थांबवलं नाही पाहिजे. देवेंद्र येऊ द्यात, मी येऊ द्यात, एकनाथराव येऊ द्यात, जरी Z+ आम्हाला असली तरी यांना आम्हाला बोलायचं नाही बोलायचं तो आमचा अधिकार आहे.
नाही बोलले आम्ही मागे येतो लगेच.
परंतु त्यांना काही
तुमच्या बाईट पर्यंत
तुम्ही
तुम्ही नाही बोलले की दादा आम्ही मागे येतो निघून. म्हणजे कुणी नेता असलं की आम्ही मागे निघून येतो.
दादा आणि नेहमीच आहे, नेहमीच आहे.
कसं आणायचं जिल्हाधिकाऱ्यांचं
आता चौबेजी, अहो चौबेजी.
ए रोल कर रे.
नेहमीच आहे दादा, हे नेहमीच, म्हणजे काहीच नाही.
चौबेजी यांची एक अडचण आहे की ते म्हणतात मी ज्यावेळेस येतो त्यावेळेस आपले तुमच्या बंदोबस्तामुळे ते लोक पुढे येऊन देत नाही. वास्तविक हे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सगळे प्रतिनिधी आहेत, तर त्यांना पुढे येऊन दिलं पाहिजे, त्यांना थांबवलं नाही पाहिजे.
त्या दिवशी गृहमंत्र्यांनी सांगितलं तरी पण असं
नाही, यांना सरांना फोन केला तरी असंच परत अडचण आली.
तुमच्या देखतच चौबेजींनी सांगितलं, तेवढी काळजी घ्या. देवेंद्र येऊ द्यात, मी येऊ द्यात, एकनाथराव येऊ द्यात, जरी Z+ आम्हाला असली तरी यांना आम्हाला बोलायचं नाही बोलायचं तो आमचा अधिकार आहे.
नाही बोलले आम्ही मागे येतो लगेच.
परंतु त्यांना काही विचारायचं असतं तर तेवढं करून द्या.
फक्त पिंपरी चिंचवडमध्येच होतं पण सर.
दादा, पुण्यात काल बाईट घेतलं, एवढं गर्दीत तुमचा बाईट, पण कुठल्या पोलिसांनी आम्हाला मागं नाही घेतलं. इथं आम्हाला येऊन दिलं नाही.
ठीक आहे बाबा, काय काळजी घेतात काय नाही, आता काही नाही. आता ह्या का मी जे काही.
छोटं